नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथे तुंबळ हाणामारी, एक जण गंभीर जखमी, 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापूर येथे दाखल. आता बातमी विस्ताराने. मागील वाद मिटवण्याच्या कारणावरून दोन गटात झालेल्या मारहाणीत 2 जण जखमी झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी परंडा येथील रागे शिंदे महाविद्यालयाजवळ घडली आहे. या प्रकरणी दिनांक 22 ऑगस्ट रोजी परंडा पोलीस ठाण्यात 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हाणामारीच्या घटनेनंतर जखमी चैतन्य शेळके यास परंडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाबाहेर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेळके यास पुढील उपचारासाठी सोलापूर येथे दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भोत्रा तालुका परंडा येथील चैतन्य शेळके हा गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी परंडा येथील रागे शिंदे महाविद्यालयाजवळ गेला. यावेळी वाद झाल्यानं यातील आरोपी अशोक इटकर, रणजित इटकर, तुषार मुरकुटे, विजय पुरी, सुमित दुबळे राहणार सोनारी व सुभान शेख राहणार अवाटी, अयाज पठाण राहणार परंडा यांनी चैतन्य शेळके यास कोयत्यानं मारहाण करून जखमी केलं. अशी फिर्याद जखमीचे वडील पांडुरंग शेळके यांनी दिल्याने वरील 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हाणामारीमध्ये एक अल्पवयीन युवक जखमी झाला असून कोयत्याचा वार चुकवताना त्याच्या हाताला लागून जखमी झाला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण शिरसट हे करीत आहेत. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.